ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा एप्रिलच्या भागामध्ये मधुभाऊंनी तमाशा केल्यामुळे आता सायलीच्या फोटोचं सत्य उलगडलंय. मधुभाऊ सायलीचा फोटो दाखवण्यासाठी सगळ्यांना रूममध्ये घेऊन आलेत आणि याच गडबडीमध्ये प्रियाने फोटोसोबत गाठोड्याची सुद्धा आता दी जागा बदलण्याचं जे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आता प्रियाचं गाठोडं हे अशा सेफ ठिकाणी आलेलं आहे जिथून आता मधुभाऊंना त्या गाठोडं, ते फोटो आणि या सगळ्याचा उलगडा होणार आहे आणि प्रिया खोटारडी तन्वी आहे हे सत्य मधुभाऊंना समजले. इकडे आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि आता प्रिया नजर चोरून बसलेली असते, कारण तिने दारू प्यायल्याचं सत्य सगळ्यांच्या समोर यायला नको. त्यानंतर प्रताप सांगतो, आज माझी ऑर्डर खूप मोठी डील आहे आणि त्यासाठी मला जायला पाहिजे. असं म्हणत प्रताप या सगळ्यामध्ये आता आपल्याला मोठी डील फायनल करण्यासाठी जायचं आहे असं सांगतो आणि त्यानंतर मग आता तो निघून जातो. कल्पनाला सुद्धा काम असतं, ती पण निघून जाते. इकडे आता प्रिया विचार करायला लागते, आत्ता जर का मी इथे बसले तर या सगळ्यामध्ये ही सायली माझी उलट तपासणी करेल, मला ताबडतोब इकडून निघून जायला पाहिजे. आणि त्यामुळे ती अश्विनला सांगते, अश्विन तुझं ब्रेकफास्ट उरक आणि तू ये, माझं थालीपीठ खाऊन झालंय, मी जाते. आणि ती पटकन सटकते. तोपर्यंत अश्विन सुद्धा निघणार, त्यावेळेला सायली थांबवते, थांबा अश्विन भाऊजी. अश्विन म्हणतो, हे बघ, तुला काही तन्वीबद्दल बोलायचं असेल तर मला या सगळ्यामध्ये काहीही बोलायचं नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, नाही मला तन्वीबद्दल खरंच काही बोलायचं नाहीये, मला तुमच्याबद्दल बोलायचं आहे, मला माझ्या अश्विन भाऊजींच्याबद्दल बोलायचं आहे. जे अश्विन भाऊजी मी लग्न होऊन इकडे आले तेव्हा सत्याला सत्य असत्याला असत्य म्हणायचे. ज्या वेळेला माझ्या बाजूने कोणी उभे नव्हतं त्यावेळेला आईंच्या बाजूने अश्विन भाऊजी माझ्यासोबत उभे होते. वेळेला आमचा सपोर्ट केला, वेळेला आमचे कान पकडले, चुकलं तर आम्हाला सुनावलं. ते अश्विन भाऊजी आज बायकोची चूक झाली तर ते शांत का बसलेले आहेत? त्यांना तिला जाब नाही का विचारता येत आहे? यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, हे बघ, मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी कोणत्याही विषयावरती बोलायचं नाहीये. आणि असं म्हणत तो तिकडून तडक निघून जातो. सायली या सगळ्यामध्ये अश्विनला समजवण्याचा प्रयत्न करत असते की तुम्ही प्रियाला जाब विचारा, प्रिया या सगळ्यामध्ये चुकतीये. पण अश्विनच्या डोळ्यावरती कसली पट्टी बांधलेली असते माहीत नाही, तो प्रियाला काहीही विचारणं प्रेफरच करत नसतो आणि या सगळ्यामध्ये तो आता तिकडून निघून जातो. तोपर्यंत मधुभाऊंच्या डोक्यामध्ये सतत विचार येत असतात, काय करू काय करू, त्या फोटोचं सत्य आता मला प्रियालाच विचारलं पाहिजे, त्याशिवाय मला सोक्षमोक्ष लागणार नाही आणि तो फोटो माझ्या हातात पाहिजे. जोपर्यंत तो फोटो माझ्या हातामध्ये येत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मला माझं सत्यसुद्धा सिद्ध करता येणार नाही. काय करू काय करू, सायलीला सांगण्यापेक्षा मी डायरेक्ट जाऊन त्या प्रियालाच विचारू का? तिलाच विचारतो नक्की काय चाललंय तिच्या मनात ते, आणि मला तो फोटो पण दाखवता येईल सगळ्यांच्या समोर. असा विचार करत आता मधुभाऊ तडक प्रियाला जाब विचारण्यासाठी आता या सगळ्यामध्ये तडक तिच्या रूममध्ये जायला निघतात. इकडे तोपर्यंत मधुभाऊ रूममध्ये यायला निघतात तोपर्यंत प्रिया आता वॉलेट आणि रुमाल घेऊन अश्विनला सांगते, अश्विन तू क्लिनिकला निघालायस ना, वॉलेट आणि रुमाल हा घेऊन जा बरं का, विसरतोस तू बऱ्याचदा, इथे काढून ठेवलाय. असं म्हणत असताना तिकडे आता मधुभाऊ येतात. मधुभाऊ येतात आणि मधुभाऊंना पाहिल्यावरती प्रिया थोडीशी चपापते आणि प्रिया म्हणते, मधुभाऊ तुम्ही इकडे? यावरती आता म्हणजे मधुभाऊ म्हणतात, काही नाही, सहजच आलोय. यावरती प्रिया म्हणते, कसं आहे, तुम्हाला काही अडचणी आल्या ना की तुम्ही तुमच्या सायलीकडे जाता, तुम्ही माझ्याकडे का याल? माझ्याकडे येण्याचं कारणच काय? तुमची सायली आहे की. यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघ, मला तुला काही गोष्टी विचारायच्या आहेत. तुझ्या कपाटामध्ये असलेल्या सायलीच्या फोटोबद्दल मला विचारायचं आहे. यावरती प्रिया चपापते, काय सायलीचा फोटो आणि माझ्या रूममध्ये काय बोलताय तुम्ही? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, मला तुझी बॅग चेक करायची आहे, तुझ्या कपाटात असलेली तुझी बॅग मला बघायची आहे. यावरती मग आता अश्विन म्हणतो, सॉरी मधुभाऊ, पण तुम्ही या गोष्टी जरा पर्सनलच बोलता आहात, तुम्ही या सगळ्यामध्ये इतके पर्सनल कसे काय प्रश्न तिला विचारू शकता? असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघा, त्या तिच्या बॅगमध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो आहे. सायलीचा लहानपणीचा फोटो आता तिने का इकडे ठेवलाय हे मला विचारायचं होतं तिला. असं म्हणत मधुभाऊ आता इकडे प्रश्नांची सरबत्ती केल्यावरती प्रिया थोडीशी गडबडते. आत्ता जर का मी सगळ्यांच्या समोर हा फोटो दाखवला किंवा हा फोटो सगळ्यांच्या समोर काढला तर माझं काही खरं नाहीये. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना समजेल की सायली ही खरी तन्वी आहे. काय करू काय करू तिला काहीच कळत नसतं. आणि अश्विन म्हणतो, हे बघ तन्वी, तू लगेचच बॅग काढ, बॅग काढून या सगळ्यामध्ये फोटो दाखवून टाक. हे बघ, उगाचच मला वाद नको आहे, त्यांचं पण समाधान होऊन जाईल आणि या सगळ्यामध्ये आता मला पण क्लिनिकला जाता येईल. यावरती प्रिया म्हणते, काही हरकत नाही आहे रे अश्विन मला दाखवायला, पण कसं आहे ना, ही आश्रमात असल्यापासून हे माझ्यावरती नेहमीच असे आळ घेत असतात आणि आश्रमात सुद्धा ते माझ्या दप्तराची झडती घ्यायचे आणि आत्ता तर मी सुभेदारांची सून आहे, मी अश्विनची बायको आहे, मग मी का यांना माझ्या रूमची झडती घेऊन देईन? मुळातच माझा जर का माझ्या नवऱ्यावरती विश्वास असेल तर या सगळ्यामध्ये ही झडती मी का घेऊन देईन? नाही, माझा नवरा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो आणि या सगळ्यामध्ये आता त्यांना ही झडती मी घेतलेलीच मला आवडणार नाहीये. असं म्हणत प्रिया ठाम असते. याच्यावरती मधुभाऊ म्हणतात, मला फक्त तो फोटो पाहिजे सायली, आता सायलीचा सायलीचा फोटो तुझ्या ह्याच्यात काय करतोय? या सगळ्याचं सत्य मला समजलं पाहिजे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, नाही मधुभाऊ, मी तुम्हाला म्हटलं ना, माझ्याकडे तो कोणताही फोटो पण नाही आहे आणि माझ्याकडे कोणतं सत्यही नाही आहे. मी तुम्हाला सत्य दाखवणार नाही आहे किंवा माझ्याकडे फोटोची झडती घेऊ देणार नाही आहे. प्रिया हट्टाला पेटते. प्रियाला माहिती असतं जर का मी बॅग काढून दिली तर त्या बॅगमधला सायलीच्या फोटोमुळे सगळा सगळा आता भूतकाळ उलगडेल. अश्विन म्हणत असतो, दे फोटो, पण प्रिया या सगळ्यामध्ये हट्टाला.
इकडे तोपर्यंत आता अर्जुन आणि चैतन्य यांचं बोलणं चालू असतं की आपण आश्रमात जाऊया. आश्रमात गेल्यावरती कदाचित मधुभाऊंना या सगळ्यामध्ये काही गोष्टी आठवतील आणि गोष्टी आठवल्यावरती आपल्याला सुद्धा त्याची मदत होईल, असं म्हणत दोघंजणं ज्या वेळेला चर्चा करत असतात आणि त्याच वेळेला आता इकडे सायलीसुद्धा असते. सायली आता एकदम उदासपणे बसलेली असते आणि अर्जुन येतो आणि अर्जुन तिला म्हणतो, काय झालं? यावरती सायली म्हणते, जे काही गोष्टी चालल्यात ना घरात, या प्रियाचं वागणं मला तर काही कळतच नाहीये. इकडे तोपर्यंत प्रिया सांगत असते, मधुभाऊ तुम्ही या सगळ्यामध्ये ना लहानपणीसुद्धा माझी झडती घ्यायचात, माझं प दप्तर चेक करायचात, माझ्यावरती तुम्ही हातसुद्धा उचललायत. आता मात्र मधुभाऊ चिडतात, काय बोलतेस तू, मी तुझ्यावरती हात उचललाय असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, हो तुम्ही माझ्यावरती हात उचललात. यावरती मधुभाऊ चिडतात आणि खोटारडे, किती खोटं बोलशील ग तू, असं म्हणत मधुभाऊ बोलल्यावरती मग मात्र अश्विन एकदम पेटून उठतो. अश्विन या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंवरती पेटून उठलेला असतो आणि तो मधुभाऊंना सांगत असतो, हे बघा तुम्ही माझ्या बायकोवरती असे आरोप करू शकत नाहीयेत, तुम्ही तिची झडती घ्यायचात, तिला मारायचात, मधुभाऊ हे वागणं तुम्हाला शोभत नाहीये हा. आता इकडे मधुभाऊंवरती आवाज वाढवल्यावरती अश्विनचा आवाज का इतक्या मोठ्याने येतोय म्हणून सगळेजण खाली आता बघायला जातात आणि त्यावरती आता इकडे अश्विन एकदम पेटून उठलेला असतो आणि तो मधुभाऊंना अद्वा तद्वा बोलत असताना तिकडे आता कल्पना येते आणि काय झालं अश्विन, अरे तुझा आवाज खालपर्यंत येतो आहे. यावरती आता मात्र मधुभाऊ सांगायला लागतात की मी फक्त साऊ बाळाचा फोटो मागतोय, पण इकडे प्रिया विचार करते की नाही नाही, आत्ता जर का यांनी फोटोचा विषय काढला तर फोटोचा विषय काढल्यानंतर सायलीचा फोटो माझ्या रूममध्ये आहे हे समजलं तर मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता खूप मोठा तमाशा करतील आणि तो फोटो आता तन्वीच आहे हे सिद्ध करतील, त्यामुळे हा विषय काढायला नको. मग कल्पना ज्या वेळेला विचारते की काय झालं त्यावेळेला मग आता सांगायला लागते प्रिया, काही नाही, मधुभाऊंना मी अश्विनसोबत लग्न केले ते अजिबात पटलेलं नाहीये आणि त्याचाच मला जाब विचारायला आलेत. मधुभाऊ असं म्हणतायत की या घरामध्ये मी आलेली आहे ती फक्त आणि फक्त सायलीला त्रास द्यायला, काही गरज आहे का यांना असं बोलण्याची? आणि अश्विन म्हणतो, हे बघा मधुभाऊ, तुम्ही माझ्या रूममध्ये येऊन माझ्या बायकोच्या बद्दल आता ही उलट तपासणी केलेली मला चालणार नाहीये, खबरदार जर माझ्या बायकोच्या बद्दल आता ही अशी उलट तपासणी केली तर. यावरती अर्जुन चिडतो आणि तू मोठ्यांशी इतकं उद्धट कधीपासून बोलायला लागलास, तुला काही मॅनर्स वगैरे आहेत की नाहीत? यावरती सायली सांगायला लागते, हे बघ प्रिया, मोठे म्हणजे मधुभाऊ तुझ्या वडिलांच्या जागी आहेत आणि वडील ज्या वेळेला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी विचारतात त्यावेळेला ते काही हे आरोप नसतो ग, ते वडीलकीच्या अधिकाराने विचारत असतात. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो बरोबर आहे, आणि अश्विन तू इतका उद्धट का वागतोयस? यावरती अश्विन म्हणतो, बाहेरची माणसं येऊन ज्या वेळेला माझ्या बायकोला प्रश्न विचारतात ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. यावरती कल्पना म्हणते, बरोबर आहे अश्विनचं, मला सुद्धा अश्विनचं म्हणणं पटतंय. माझ्या सुनेला असे कुणीही जाब विचारलेले मला अजिबात चालणार नाहीयेत. काहीही झालं तरी माझ्या सुनेला कुणीही जाब विचारायचा नाहीये. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, कल्पनाताई माझ्यामुळे तुमच्या घरांच्यात वाद नको आहे. असं म्हणत मधुभाऊ बिचारे माघार घेतात आणि ते या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाहीत आणि त्यांना या सगळ्यामध्ये आता काय बोलावं कळतच नसतं. अर्जुनला सायलीला वाईट वाटतं. मधुभाऊ चला तुम्ही इथून चला असं म्हणत आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे डोळ्यावरती पट्टी बांधलेल्या माणसाला जगामध्ये कितीही सत्य चालू असेल तरी ते काही दिसत नसतं ना. आणि कसं आहे, साप असतो ना, त्याला आपण कितीही मोठं केलं हातात धरून तरी तो आपल्याला चावायचं थांबतो, विष त्याचं पसरायचं ते थांबतोच ना, विष पसरायचं थांबत नाही. असं म्हणत आता इकडे अर्जुन चिडलेला असतो आणि तो मधुभाऊंना घेऊन तिकडून निघून जातो. इकडे अश्विन तर काय पेटूनच उठलेला असतो. अश्विनला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की आपण कोणाची बाजू घेतोय, काय बाजू घेतोय आणि अश्विन पूर्णपणे बायकोच्या आहारी गेलेला असतो. त्यानंतर मग आता इकडे मधुभाऊ बाहेर येतात आणि सायली त्यांना विचारायला लागते, मधुभाऊ मधुभाऊ तुम्ही का गेला होतात प्रियाच्या रूममध्ये? आता मधुभाऊ विचार करायला लागतात की या सगळ्यामध्ये आता आपण जर का सायलीला आत्ता खरं सांगितलं तर काही आपलं म्हणजे तिला लहानपणीच्या आठवणींच्यामुळे त्रास होतो. जर आपण आत्ता तिला सांगितलं तर तिला त्रास होईल, काय करायचं आहे? असं म्हणत मधुभाऊ विचार करतात, नको नको, सध्या तरी मी साऊ बाळाला काहीच सांगत नाही, उगाच तिला या सगळ्यामध्ये त्रास व्हायला नको. म्हणून मधुभाऊ म्हणतात, काही नाही, प्रिया दारू पिऊन आली होती ना, त्याचा जाब विचारायला मी तिच्याकडे गेलो होतो. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ याच्यापुढे जर का तुम्हाला प्रियाच्या रूममध्ये जायचं असेल तर तुम्ही मला सांगा ना, मला सांगून या सगळ्यामध्ये आता तुम्ही माझ्याशी बोला, मग आपण बघू. यावरती मधुभाऊ म्हणतात, सॉरी हा, खरंच माझं चुकलं, मी असं जायलाच नको पाहिजे होतं. तोपर्यंत इकडे आता अश्विनच्या मनात शंका येते आणि अश्विन म्हणतो, काय ग तन्वी, ज्या वेळेला मधुभाऊंनी म्हणजे इकडे सगळेजण घरात आले त्यावेळेला तू का नाही सांगितलंस की मधुभाऊ तुझ्याकडे सायलीचा फोटो मागत होते ते, हे सत्य का लपवलंस तू? यावरती प्रिया गडबडते आणि रे देवा आता ह्याला काय उत्तर देऊ? आणि प्रिया म्हणायला लागते, अश्विन त्याचं काय आहे ना, मला या सगळ्यामध्ये ना उगाचच घरामध्ये वादाविवाद नको होते आणि म्हणून मी या सगळ्यामध्ये काहीच सांगितलं नाही. असं म्हणत प्रिया आता खोटं खोटं काही ना काहीतरी अश्विनला सांगत असते, जेणेकरून त्याचा विश्वास बसावा आणि या सगळ्यामध्ये त्यांनी विश्वास ठेवावा. अश्विन म्हणतो, ठीक आहे, तू जे म्हणतेस ते पण बरोबर आहे. असं म्हणत चल मी ऑफिसला निघून जातो. असं म्हणत अश्विन ऑफिसला निघून जातो. निघता निघता प्रिया सांगते, तुला आठवण आहे ना आपल्याला मंदिरात जायचं आहे, आईने सांगितलंय ते, तू डायरेक्ट मंदिरात येशील ना? यावरती अश्विन म्हणतो, हो मी डायरेक्ट मंदिरामध्ये येईन. असं म्हणत आता इकडे अश्विन निघून गेल्यावरती प्रिया विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला ना ते सगळे फोटो बिटो उचलून ठेवले पाहिजेत, कारण जर का मी ते फोटो उचलून नाही ठेवले आणि मधुभाऊंनी पुन्हा एकदा इकडे जर का या सगळ्यामध्ये आता माझी चेकअप केलं तर काही खरं नाही आहे. काय करू काय करू, तो फोटो गायबच करून टाकते, जेणेकरून तो फोटो मधुभाऊंनाच काय कुणालाच भेटायला नको. असं म्हणत मग आता फोटोच नाही तर तिच्याकडे असलेली ती सायलीचं गाठोडं ते सुद्धा गाठोडं गायब करण्यासाठी प्रियाची धडपड चालू असते. प्रिया ते गाठोडं काढते, गाठोड्यामध्ये तो फोटो टाकते, फोटो आणि ज्या सगळ्या वस्तू ज्याच्यामुळे सायली हीच खरी तन्वी आहे हीच गोष्ट सिद्ध होऊ शकेल त्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता ती पूर्णपणे अप ती आता न नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यासाठी ती विचार करते काय करू, कुठे ठेवू. आणि मग तिच्या एका तिथे कबर्ड असतं, त्या कबर्डच्या बाजूला एक टेबल असतं, टेबलमध्ये एक ड्रॉवर असतो ज्याला चावी ती व्यवस्थितपणे लावू शकत असते. ती चावी काढते, त्या चावीच्या साह्याने ते उघडते, त्यात सगळं आत टाकून देते आणि तिला असं वाटतं की चला आपण या सगळ्यामध्ये आता सेफली सेफली त्या वस्तू ठेवलेल्या आहेत. पण तिला माहीत नसतं की इथे सुद्धा या वस्तू आता हाती लागणार असतात. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला साक्षी झोपलेली असते तेव्हा आता इकडे महिपत आतमध्ये एंट्री करतो. साक्षी साक्षी उठ. पण साक्षीला या सगळ्यामध्ये आता जेलमधलं सगळं आठवत असतं. मारू नका मला, मारू नका, प्लीज मला मारू नका, काय करताय, मी काय केलंय, मला मारू नका, असं म्हणत साक्षी या सगळ्यामध्ये आता बोलत असते. त्यावेळेला महिपत म्हणतो, ए साक्षी, साक्षी उठ, साक्षी उठ, काय चाललंय तुझं? यावरती साक्षी म्हणते, मी कुठे आहे, मी कुठे आहे? आणि तिला सगळं दृश्य आपल्या डोळ्यासमोर दिसत असतं. तिला मारत असतात पोलीस इन्स्पेक्टर, तिला त्या बायका त्रास देत असतात. हे सगळं सगळं ज्या वेळेला तिच्यासमोर येत असतं त्यावेळेला ती आता रडतच उठायला लागते. तोपर्यंत महिपत म्हणतो, काय झालं, काय झालं? साक्षी म्हणते, मी कुठे आहे, मी कुठे आहे, मला काहीच कळत नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, हे काय, अगं तू इकडे आहेस, तू आपल्या घरात आहेस, तू सेफ आहेस आणि या सगळ्यामध्ये आता तुला कसलीही चिंता करायची काहीच गरज नाहीये, मी आहे ना इकडे. यावरती साक्षी म्हणते, अण्णा अण्णा मला मारू नका. यावरती महिपत म्हणतो, बाळा तू सगळ्यातनं बाहेर पड बरं, तू या सगळ्यातून बाहेर पड, कारण तू तुझ्या घरामध्ये सेफली आहेस, तुला कोणाचीही भीती बाळगण्याचं काहीच कारण नाहीये, बाळा तू उठ, असं म्हणत मग आता इकडे तिला आता महिपत उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि कोणत्याही बाबतीत तुला आता त्रास होणार नाही हे तिला समजावून सांगत असतो. तोपर्यंत मग आता साक्षी उठते आणि ती अजूनही ट्रॉमामध्येच असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता कल्पना आणि आता इकडे साय प्रिया ह्या दोघी जणी जायला निघाल्या असतात देवळामध्ये. त्यावेळेला कल्पना सांगायला लागते, पूर्णाई यांना ना नवीन लग्न झाल्यापासून देवळामध्ये नेऊनच नाही ना आणलं, म्हणून कालच आम्ही ठरवलंय की देवळामध्ये जायचं आहे. यावरती पूर्णाई म्हणते, हे सगळं छान केलंस हं. यावरती प्रिया सांगायला लागते, खरं सांगू का तर आज देवळात जायला मी खूप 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 एक्सायटेड आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये ना मला आता देवळात गेल्यावरती खूप छान वाटेल. अश्विनला मी सांगितलंय की डायरेक्ट तिकडून ये म्हणून तू. असं म्हणत असताना इकडे आता प्रिया सायली विचार करायला लागते, खरं तर आम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये नवीन लग्न झाल्यापासून देवळात गेलोच नाहीये. हीच संधी आहे मला या सगळ्यांच्या सोबत आता देवळात जाण्याची. असं म्हणत ती आता साधेपणाने तिकडे येते आणि तोपर्यंत यांची चर्चा चालू असते. पूर्णाजी म्हणते, जा हा, देवीची ओटी वगैरे सगळं भरून या, सगळं कसं सागर संगीत झालं पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काहीच चिंता करू नका, मी सगळं विधिवत करेन. तोपर्यंत सायली येते. सायली म्हणते, आई तुम्ही देवळात चाललात का? यावर कल्पना म्हणते, चाललाय ना विषय, तुला कळतंय ना काय चाललंय ते, मग पुन्हा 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 तेच विचारण्याचा का प्रयत्न करतेस? असं म्हटल्यावरती सायली सांगते, आमचं सुद्धा नवीनच लग्न झालंय, तर मी सुद्धा यांना डायरेक्ट कोर्टामधून इकडे बोलवून घेते ना, आपण न देवळात जाऊया. यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाई, मुळातच जे लग्न आम्ही मानत नाही ना त्या लग्नाचे विधीसुद्धा आम्ही अजिबात करत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं लग्न पण अवैध आणि तुला आम्ही देवळात सुद्धा नेणार नाही. असं म्हणत इकडे आता पूर्णाजी कल्पना या दोघे जणी सायलीला फटकारतात. तिला बिचारीला खूप वाईट वाटतं आणि या सगळ्यामध्ये आता ती बिचारी एवढूसं तोंड करते आणि कल्पना निर्दयीपणे आता इकडे प्रियाला घेऊन तिकडे निघून जाते. प्रियाला घेऊन प्रताप वगैरे सगळे ज्या वेळेला निघतात त्यावेळेला घरात कुणी नाहीये हे मधुभाऊंना कळतं आणि मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता विचार करतात, हीच ती वेळ आहे, मला आता प्रियाच्या रूमची झडती घ्यायला पाहिजे. असं म्हणत मधुभाऊ प्रियाच्या रूममध्ये झडती घेण्यासाठी येतात, कारण घरात कुणीही नसतं. मग ते प्रियाची रूम उघडतात. रूम उघडून त्याच्यामध्ये आता त्यांना काही सापडते का हे पाहत असताना इकडे आता प्रिया म्हणते की माझा मोबाईल ना माझ्या रूममध्ये राहिलाय, मी पटकन जाऊन माझा मोबाईल घेऊन येऊ का? असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते, जा पटकन ये. तोपर्यंत मधुभाऊंना माहीत नसतं की प्रिया मागून आपल्या आलेली आहे. प्रिया ज्या वेळेला येते त्यावेळेला मधुभाऊ रूममध्ये असतात. ते तिची बॅग काढतात, सगळी शोधाशोध करतात. त्यावेळेला प्रिया विचार करते, हे काय चाललंय, म्हणजे मधुभाऊंनी माझा पिछा काही सोडतच नाहीये का, हा थेरडा माझ्या इथे चौकशी करतोय, काय करू काय करू, नाही नाही आत्ता जर का मी सगळ्यांना इकडे बोलवलं तर काही माझ्या रूममध्ये ते फक्त आले होते आणि मग ते झडती का घेत होते हे सगळ्यांच्या समोर येईल ना, त्यांना फोटो पाहिजे म्हणून. नाही नाही काय करू काय करू, हे छोटे मोठे डाव मला खेळायचेच नाहीयेत, मी आता मोठा डाव खेळणार. असं म्हणत ती आता दार लावते. दार लावून दाराला कडी लावते. कडी लावून मधुभाऊंना आतमध्ये लॉक करून टाकते. मधुभाऊ बिचारे शोधत असतात शोधत असतात पण त्यांना काही सापडत नसतं. प्रियाने ते सगळं त्या एका कबर्डच्या म्हणजे आता एका टेबलच्या ड्रॉवरमध्ये लॉक करून ठेवलेलं असतं.
प्रिया आता रूम लॉक करते आणि विचार करते, नाही, या मधुभाऊला जर का अद्दल घडवायची असेल तर हे छोटे मोठे डाव खेळून चालणारच नाहीयेत. असा मोठा डाव टाकते ना की या घरातनंच याची हकलपट्टी झाली पाहिजे, असं म्हणत प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन असतो आणि तो प्लॅन करण्यासाठी तिने आता घाणेरडा केलेला असतात. तोपर्यंत इकडे आता सायली आपल्या रूममध्ये असते. सायली आणि अर्जुन दोघं जण आता तिकडे रूममध्ये असतात, पण सायलीचं लक्ष नसतं. अर्जुन सांगत असतो, आज जेवणाचा काय मेनू आहे? पण या सगळ्यामध्ये आता सायलीचं लक्ष नसतं, बघते काय ते. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं, का डिस्टर्ब आहात? घरच्यांनी तुम्हाला मंदिरात नेलं नाही म्हणून डिस्टर्ब आहात का? यावरती सायली म्हणते, हो, माझं मन खूप होतं की या सगळ्यामध्ये आता आपलं पण नवीन लग्न झालंय तर सगळ्यांच्या सोबत देवदर्शनाला जावं. यावरती अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, पण ज्या वेळेला तुम्ही विचारलं असाल त्यावेळेला पूर्णाई आणि मम्मानी तुम्हाला सपशेल नकार दिला असेल ना? यावरती सायली म्हणते, हो ना. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही तरी किती आशा बाळगून राहता, काय गरज आहे सगळ्यामध्ये हे करण्याची? यावरती सायली सांगते, मुळातच पूर्णाजी आणि आता आई यांचा स्वभाव खूप गोड आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ज्या वेळेला इतर कुणी तुम्हाला या सगळ्यामध्ये फटकारतं किंवा तुमच्याशी चुकीचं वागतं तेव्हा तुमच्यामधली सायली टू पॉईंट ओ जागी होते, पण ज्या वेळेला पूर्णाजी आणि आता मम्मा ही काही वागते त्यावेळेला तुम्ही मवाळपणे तसंच उत्तर देता, मला तर काही कळतच नाहीये. यावरती सायली म्हणते, कसं आहे ना, पूर्णाजी आणि आई या दोघींच्या मनामध्ये जो गोडवा आहे ना तो गोडवा कुठेतरी दाबला गेलाय. तो डो गोडवा ज्या वेळेला डोकं वरती काढेल ना त्यावेळेचीच मी वाट पाहते आहे. ज्या वेळेला त्या माझ्याशी प्रेमाने वागतील, त्यांना सगळं सगळं समजेल ना, त्यावेळेची मी वाट पाहते आहे, असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आता अर्जुनला बोलत असते आणि अर्जुन विचार करतो, किती भोळ्या आहेत या, कसाही पटकन विश्वास ठेवतात आणि कसंही पटकन हे करतात. त्यानंतर मग आता सायली खूप खुश असते तेव्हा अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, ज्या वेळेला माझी बायको उदास असते तेव्हा सगळा राग माझ्यावरती काढते, मग आज जर का खुश आहे तर सगळी खुशी पण माझ्यावरती काढली पाहिजे ना, असं म्हणत अर्जुन एकदम रोमॅन्टिक होतो, सायलीला जवळ घेतो आणि छानपैकी दोघांचा रोमांस चालू असतो. तोपर्यंत इकडे आता सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती बसलेले असताना प्रिया तिकडे येते आणि पूर्णाजी पूर्णाजी तुम्ही जो मला लग्नामध्ये हार दिला होता ना तो हार माझा हरवलेला आहे, बाकी काहीही झालं तरी चालेल पण तो हार मला भेटलाच पाहिजे, सगळ्यांच्या रूमची झडती घ्यायला लागली तरी पण चालेल पण मला तो हार पाहिजे. अश्विन, काहीही झालं तरीसुद्धा मला हा हार मिळालाच पाहिजे, असं म्हणत प्रियाने आता मात्र मुद्दामच मधुभाऊंना या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी तो हार बहुतेक मधुभाऊंच्या खोलीत ठेवलेला असतो. पण तोपर्यंत इकडे आता पूर्ण साय कल्पना सांगायला लागते, चल अश्विन झडती घे, तू अर्जुनच्या रूमची झडती घे. आता निर्लज्ज कल्पनाला इतकं पण वाटत नसतं आपल्या मोठ्या मुलाच्या रूमची झडती घ्यायला, आपण आपल्या छोट्या मुलाला सांगतोय. पण प्रियाने काय जादू केलेली असते ज्याच्यामुळे सगळेजण भुललेले असतात आणि हार खरंच मधुभाऊंच्या रूममध्ये सापडणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.